नमस्कार प्रेक्षक हो, श्री क्षेत्र तिळसेश्वर या ठिकाणी आपण आहोत. महाशिवरात्रीच्या निमित्तानं यावर्षीचं दोन हजार सव्वीसचं जर आपण पर्व पाहिलं अ, तर यावर्षीची गर्दी प्रमुख आकर्षण आहे देवमासे, अ, ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हेच पाहण्याकरता अ, बरेचसे जे भाविक भक्त आहेत अगदी आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतील, जे अ, खरं तर याच देवमाशांची अ, जी इथली ओळख आहे त्याच ओळखीकरता बऱ्याच दूरवरनं जवळपास महाराष्ट्रातनं या ठिकाणी येत असतात. आणि आज जर आपण पाहिलं दरवर्षीच्या पेक्षा यावर्षी इथे बऱ्याचशा काही संस्था आहेत, त्या संस्थांच्या माध्यमातून साफसफाईचं काम अ, तेही आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे बऱ्याचसा स्वच्छता अ, ती आपल्याला पाहायला मिळते. अ, संपूर्ण परिसर जर आपण पाहिला तर स्वच्छ ठेवलेला आहे आणि देवमासे वाचवणं ही आपली काळाची गरज आहे. त्याच्यामुळे इथे कृपया कोणीही अ, त्यांना खाद्य किंवा अ, बाकी आपण जे खातो ते माशांचं खाद्य नाही आहे, त्याच्यामुळे हीही काळजी आपल्याला घ्यावी लागेल आणि स्वच्छता राखणं अति गरजेचे आहे. आजूबाजूला स्वयंसेवक आपल्याला पाहायला मिळतात अ, जे स्वच्छता करतात या अ, संपूर्ण परिसराची. अ, तर ही देवमासे जी ओळख आहे तीच ओळख इथली कायम राहावी, हे देवमासे काळाच्या ओघात इथून नष्ट होऊ नयेत याच्याकरता अ, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण घेतली पाहिजे आणि परिसर स्वच्छ अ, तो इथे आपल्याला पाहायला मिळतोय. हे संपूर्ण कुंड जर आपण पाहिलं, कितीही जवळपास माझ्याही डोक्यावरून पाणी तिथून वाहून जातं तरीही देवमासे इथेच खाली राहत असतात आणि ही ओळख आतापर्यंत त्यांची अ, पूर्ण झालेली आहे. अ, इकडे पण आपण पाहू शकता सगळे जे भाविक वर्ग आहेत ते इथे आपल्याला पाहायला मिळतात. तर तिळसेश्वर ठिकाण अ, जे देवमासे वाचवण्याकरता मासे वाचवा अभियान हे गेली अनेक वर्ष या ठिकाणी श्री क्षेत्र तिळसेश्वरमध्ये अ, क्वेस्ट या संस्थेच्या माध्यमातून राबवलं जाते. आपल्यासोबत रुपेश जाधव सर आहेत. अ, क्वेस्ट या संस्थेच्या माध्यमातून सर हा उपक्रम इथे राबवण्याचं तुमचं अ, जो मानस आहे त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
या शिवरात्रीमध्ये भरपूर लोक येतात इथे आणि माशांना बघायला येतात खास करणं, आणि काही त्यांच्याकडे काही खाऊ असेल, लाह्या वगैरे ते इथे टाकतात, पण ते माशाचं अन्न नाही आहे हे त्यांना आम्ही पटवून देतो आणि ते खाल्लं तरी त्यांना नंतर त्रास होतो किंवा काही त्यांच्याकडे कचरा असेल ते सुद्धा इथेच टाकतात.
बरोबर.
तर आम्ही या अभियान असं करतो की ते मासे वाचवा म्हणून अभियान करतो, त्याच्यामध्ये त्यांना असं सांगतो की हे माशांसाठी योग्य नाही त्यांच्यासाठी, म्हणून तुम्ही हे सर्व काही टाकू नका. त्याचे आम्ही बॅनरसुद्धा इथे भरपूर लावलेले आहेत की हे सुद्धा वाचा तुम्ही, आणि तीच आम्ही त्यांना माहिती देतो.
ओके. अ, काय वाटतंय तुम्हाला, आता जनजागृती तर सुरू आहे, लोक पालन करतात का?
आता पालन काही करतात, पण आता सांगण्याचं काम आमचं आहे. आता काही करतील, किती करतील काय माहिती नाही, पण आम्ही सांगायचं आमचं काम करतो.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे स्वच्छता ही अ, कोणत्या एका संस्थेची किंवा अ, सामूहिक आपली वैयक्तिक देखील जबाबदारी आहे की इथे जे बॅनर वगैरे लावले आहेत तर आपणही मासे टिकले पाहिजेत आणि हीच आपली आप- आपल्या भागाची ओळख आहे. त्याच्यामुळे हे मासे कालांतराने नष्ट न होता ते टिकले पाहिजेत, ही आपली जबाबदारी, स्वतःची जबाबदारी समजावी, अ, हेच या निमित्तानं आपण सांगतोय. धन्यवाद.